खेळ सुरू करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, कारण खेळणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. मला मागाशी आकडा समजला होता तो एकशे सत्तरच्या आसपास होता. त्यामुळे सहकार्याची भावना मी ठेवतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी येणार आहेत आणि मला संपूर्ण या कार्यक्रमाचं निवेदन करायचे, त्यामुळे सांभाळून घ्याल हो ना? नक्की तुम्ही दोघे सांभाळून घेणार याची खात्री आहे मला, काळजी करू नका. दुसरी गोष्ट, खेळ खेळत असताना आपलं टॅलेंट तर आहेत, खेळा जो जो खेळ असेल ते खेळत असताना, पण काही नशिबाचा पण भाग असतो. त्यामुळे खेळातनं बाहेर पडलो तर ते नशिबावर सोडून द्यायचं, नशिबाला दोष द्यायचा. आलं का लक्षात? काय म्हणताय? मला नाही ना, हरकत नाही. त्यामुळे सहकार्य आपलं अपेक्षित आहे आणि अशाच पद्धतीनं आपण सहकार्य करत करत पुढे जाणार आहोत. कोणतरी खेळ म्हटल्यानंतर हार जीत ही आलेच, कोणतरी अंतिम दोन विजेते आपल्याला घ्यायचेच आहेत. शेवटच्या टप्प्यामध्ये लकी ड्रॉ पण आपण करणार आहोत, ज्याला आपण भेटवस्तू देणार आहोत आणि महत्वाची काही दहा बक्षिसं पण आहेत. अशी बक्षिसांची संपूर्ण खैरात आहे, त्यामुळे काळजी करू नका. पण प्रत्येकाला बक्षीस मिळेल असं नाही सांगता येत, त्यामुळे आपण खेळायला सुरुवात करूया. वही मला वाटतं अजून मागे फिरते, हरकत नाही. संख्या जास्त असल्यामुळे काही खेळांमध्ये मीही बदल करतोय. जे ठरवून आलो होतो खेळ त्याच्यामध्ये काही बदल करणे करावं लागतंय, कारण खूप मोठ्या संख्येने तुम्ही सहभागी होणार आहात. त्यामुळे जे जे सहभागी होत आहेत पहिल्या टप्प्यातले, म्हणजे ही जी ताई आहे मधली जी आता फिरते त्या भागातल्या ज्या पुढच्या महिला आहेत त्यांना विनंती करतो की कृपया तुम्ही स्टेजवर या. सहभागी होणाऱ्या खेळांमध्ये सहभागी होणाऱ्या पहिल्या टप्प्यातल्या महिला कृपया स्टेजवर यावं. मग अशी हात खूप वरती व्हावं, मग मी खाली येऊ का तुमचं स्वागत करण्यासाठी? असं नाही ना, स्टेजवर या. अ, या टप्प्यात या टप्प्याच्या पुढची जी आहेत ना ते सगळ्यांनी कृपया मला सहकार्य करा, कारण गंमत अशी आहे, वेळ फार कमी आहे आणि या वेळात सगळ्यांबरोबर मला खेळायचं आहे आणि परफॉर्मन्स पण आपल्याला बघायचे. जवळपास वीस बावीस परफॉर्मन्स आहेत, त्यामुळे जेवढं फास्ट आपल्याला काही गोष्टी करता येईल तेवढे आपण करूया. या टप्प्यातल्या सगळ्या महिला चला, कोणी कोणी नावं दिली होती हात वर करा. चला चला चला, या या पटकन या, पटकन या, सुरुवात करूया खेळात. या इकडे मागे कोणी नावं दिली होती तुमच्यापैकी? या या या, प्लीज सहकार्य करा. खरंच मी हात जोडून विनंती करतो, कारण जेवढ्या फास्ट तुम्ही याल ना तेवढे खेळामध्ये रंगत येत जाणार आहे. कारण मला ही एनर्जी टिकवायची आहे शेवटपर्यंत, आणि माझी एनर्जी टिकली तरच खेळामध्ये रंगत येणार. ज्यांनी ज्यांनी नावं दिली होती त्यांनी कृपया पटापट चला. मला वाटलं मगाशी एवढी आवाज सगळ्यांचा येतो, उठून कोणीच येत नाहीये. ताई चला, कोण कोण येत आहेत मागे? तुम्ही खेळणार आहात का?
इकडे चला ना, चला. जे उठून आलेत बाहेर त्यांना सगळ्यांना विनंती राहिली स्टेजवर या कृपया सगळ्यांनी. ही वही आहे का आपली? वही कोणाजवळ आहे नावांची? आहे ना? बरं द्या. आता कुठेतरी चाळीस भरलेत. एक सर्कल करा, सर्कल सर्कल करा, सर्कल करा. अजून मागे कोणी आपल्या सदस्यांपैकी कोणी खेळणार आहे का? नाही, सगळ्यांना नियम सारखे असतील. हा, महिलांसाठीच आजचा दिवस आहे. येत आहेत का त्या काकू? या या या. एवढीच आली आहेत, आपण सुरू करूया. हम्म? कळलं की पुढचे तीन परफॉर्मन्स मी सांगून ठेवतो, त्यांनी कृपया सज्ज राहा, कारण पहिली फेरी झाल्यानंतर आपण परफॉर्मन्सच्या दिशेने वळणार आहोत. आपण मी खरं तर घेतली असती पण वेळ, हा, पण एखादं उखाणं मला ऐकायला आवडेल, नाहीतर त्या खेळाला गंमत नाही हो.
सदिच्छा सदानंद रेडकर.
ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. तेवढं काम करायचंय आपल्याला शेवटपर्यंत. हा चला, सगळ्यांच्या वतीनं छान असं नाव घ्या.
निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते सदिच्छा लक्ष द्या सारे, नाव घेते सदिच्छा लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं. चंद्रकला रेडकरला आता सासूबाई म्हणायचं, चंद्रकला रेडकरला आता सासूबाई म्हणायचं. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी सुनीता आणि सुवर्णाताई आता ननंदबाईचा तोरा मिरवणार. सुधाकर नावाच्या बाळाचा सांभाळ करण्याचा मी प्रयत्न करणार. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं आणि सदानंद रावां सदानंदरावांचं नाव घेत रेडकर घराण्यांचा सांभाळ करायचं. Thank you.
Thank you so much.
खूप मोठं होतं का नाव? पण चांगलं होतं, होय ना? मी घेऊ का एक? हो म्हणतो, बायको बसली मारेल तुमचं काय. दादा धर. किती जण? अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पन्नास. एक पाहिजे पण एकावन्न. कोण येतंय? एकीसाठी संधी आहे. एकावन्न छान शुभ अंक असतो. कोण येतंय? एकीला संधी आहे शेवटची. पटकन उठून चटकन या. खेळाला सुरुवात करतोय नाहीतर. दादा म्युझिक आपल्याला लावता येईल का? Okay, thank you. एकीला संधी देतोय, पटकन या, नाहीतर सगळ्यांच्या प्रतिनिधी म्हणून ताईंना बोलवणार, त्या इच्छुक आहेत. आपल्यापैकी कोण नाही ना इच्छुक? खेळणार? खेळायला सुरुवात करूया. बरं, नाव सांगतो जाता. गंमत अशी झाली होती, अशाच एका कार्यक्रमामध्ये गेलो होतो. कार्यक्रमामध्ये गेलो होतो तर झालं असं की ती महिला आली समोर आणि नाव घ्यायला लागली. बाकीच्या महिलांनी छान छान नावं घेतली होती. बरं, ती जी महिला आली तिच्या म-, महिलेच्या म्हणजे पतीचं नाव होतं मारुती. तर ती अशी म्हण आधीच असते कोणाची, अरे हे देवा, तिच्या मिस्टरांचं नाव मारुती आहे बहुतेक, हो ना? काळजी करू नका, मी एक गंमत म्हणून याच्या या नावाकडे बघा. नाही ना, हरकत नाही. बरं, मग तुमच्यापैकी कोणाचं नाही ना मिस्टरांचं नाव? सोडा. तुमच्यापैकी असेल, राग आला तरी मला सांगू नका, तुमच्याकडेच ठेवा. झालं असं गंमत, ती काय करायला लागली, नाव आली ती म्हणायला लागली, काय त्यांची चाल, काय त्यांची अदा. नाव बघा घेते ती, काय त्यांची चाल, काय त्यांची अदा, मारुती रावांचं नाव घेते मी त्यांची गदा. टाळ्या वाजवा माझ्यासाठी. आता पहिला गेम खेळतोय आपण, थोडं फास्ट घेणार आहोत पण प्रामाणिकपणे खेळणार आहोत. चिटिंग मीही करणार नाही, तुम्हीही करणार नाही. इकडे आहे माऊली पण आहे, यांना साक्ष ठेवून आणि रंगभूमीवर आहोत, यांना साक्ष ठेवून खेळायचं. नशिबाचा खेळ असतो, ज्याच्या नशिबात असणार त्याला ते मिळणार, हरकत नाही. गोल छान असं सर्कल करा. हिचं काय करायचं चिऊताईचं? नको, तिला धक्का लागेल, तिला खाली बसू द्या. चला, म्युझिक लागेल. म्युझिक स्टार्ट झाल्यापासून म्युझिक संपेपर्यंत लक्षपूर्वक ऐकायचं. त्यानंतर मध्येच मी एखादा अंक सांगेल, तेवढं लांब राहा.
जागा कमी होते, कमी पडते, काळजी करू नका. आता बरेच जण खाली जाणार आहात प्रामाणिकपणे. आणि नंबर आहे किती घेऊ? आणि सहा. खरंच बाप्पाचा आणि माऊलीचा आशीर्वाद आहे. क्या बात आहे. खरंच एकदा जोरदार टाळ्या द्या या सगळ्यांसाठी. मला माहित नव्हतं सहाची पाडा या ठिकाणी दिसेल आपल्याला असं. नंबर चार, पटकन नंबर चार. खेचा खेची, चला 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 चला. किती जण राहिले? किती जण राहिले? बाप्पाचा आशीर्वाद आहे. का बरं असं होतंय? का बरं होतंय असं? हा, क्या बात आहे. आता विषम संख्या कुठली कुठली आहे सांगा? तीन आहे, पाच आहे, आठ आहे, आठ नाही सात आहे, सात आहे, नऊ आहे. लक्ष द्या, नंबर पाच. आता बघा किती जण मिळतील. मारा एकमेकांना मिठ्या मारा, फक्त हाडं शिल्लक राहू द्यात सगळ्यांची. किती जण राहिले? इकडे तिघी राहिले. या तुम्ही ताई, या या बाजूला या, तिघी या, तिघी या, तिघी या. अजून कोण कुठे राहिलेत बघूया. यांच्यात यांच्यात अजून कोण सहभागी होणार नाहीये, तिकडे राहिले तर राहिले. कोण तुमच्यात बाकी आहे? नाही ना? सगळे पाच पाच आहेत. गणपती बाप्पाची शपथ, मी मोजत नाही बसणार. पाच पाच आहेत, हरकत नाही. या तिघींसाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. जोरदार टाळ्या द्या. नशीब आहे. तुम्ही आऊट नाही, घाबरत नाही. अच्छा, म्हणजे खिलाडू वृत्तीने तुम्ही खेळणार. वा वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या यांच्यासाठी पुन्हा एकदा. तुम्ही सगळ्यांनी मारा, तुम्ही पण. आणि तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तुमच्या जागेवर जाऊन बसा. ओके, नंबर तीन. किती जण राहिले? किती जण राहिले? शोधा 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 शोधा. किती जण राहिले? या दोन आहेत. नाही, आता त्यांना एकत्र नाही होणार. ग्रुप हा ग्रुपच पाहिजे, मगाशीच सांगितलं होतं. Thank तुम्हाला पण ग्रुप नाही ना मिळाला? तुम्ही तिघी आहात, तुम्ही तिघी आहात. या काकू या. Thank you. नाही, एक तिकडे राहिली, एक इकडे राहिली. तुम्ही पण लक्ष बघा. आता गंमत बघा. नंबर नऊ.
नंबर नऊ बघा, नऊच झाले पाहिजेत. आठव्या नंबरला किंवा दहाव्या नंबरला स्थान नाही. चलो time out, time out, time out, time out, time out. खेचतायत, खेचतायत, बाजूला हो, बाजूला हो. टाइम आउट झालाय, संपलाय, वेळ संपली, वेळ संपली, वेळ संपली. ज्यांना ग्रुप मिळाला नाही त्यांनी प्रामाणिकपणे बाहेर या. ऐका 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 ऐका, आता भांडण्यात काहीच प्रॉब्लेम नाही. ज्यांना ग्रुप मिळाला नाही त्यांनी इथे या. ज्यांना ग्रुप मिळाला नाही त्यांनी पटकन या इकडे. या या या. नाही हो, संधी नाही, तुम्हाला सगळ्यांना बाद करणार मी. मी खेळाचा प्रा-, नियमाचा पक्का आहे, अजिबात आता नाही. या या काकू, नऊ आत नक्की. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. महिला दिन, शांतता शांतता शांतता. मोजा बघू, मला समजलं पाहिजे. नऊ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, बरोबर नऊ. या ग्रुप साईडला या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ओके, तुम्ही पण नऊ नक्की. पुढच्या कार्यक्रमाच्या दिशेने जाऊया. हा ठीक आहे, हरकत नाही. नंबर सर्कल, आता सर्कल सर्कल करा, सर्कल करा पटकन, पूर्ण करा. आता मगाशी अडचण होत होती. मागे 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 मागे, सरका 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 सरका, मागे सरका, मागे सरका, सरका मागे, सरका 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 सरका. चला, शेवटची फेरी आहे ही प्रथमेश. यानंतर पुढच्या फेरीत आपण जाणार आहोत. ओके, आणि नंबर आहे, नंबर आहे पाच. बघा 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 कोणाला किती कमी पडतायत, काय होतंय बघा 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 काय होतंय. इकडे इकडे काय झालंय, इकडे काय झालंय. एक राहिली. तुम्ही काय करताय, खाली जाताय? Thank you so much. पुन्हा शी काय ते, चल ये पुढचा गेम घेऊन ये. बादली आहे, तुम्हाला सगळंच दिसतंय रे. मागे दिसतंय का? नाही दिसत. माझा काहीच दोष नाही बाळा, तुझी उंची लहान आहे त्याच्यामुळे. तुझी खुर्ची घे आणि पुढे ये, ये पुढे. देत चला, नावं महत्वाची आहेत, कारण हा खेळ फक्त इथे विनर नाही ठरणार आहे, तुम्हाला प्रत्येकाला गुण देणार आहोत. हे काय नेम काढणार?
नाही, समोर दोनच वस्तू आहेत, त्या हलवणार नाही आम्ही. हा बरं, किती किती आहेत? तीन तीन आहेत. या तीन तीन आहेत. म्हणजे काय होतंय लक्षात घ्या, बॉटल आहे स्प्राईटची आणि एक कुंडी आहे. कुंडीमध्ये बॉल टाकायचा आहे आणि त्या रिंग्स म्हणजे आपण कुकरच्या काय म्हणतात रबर रिंग, आता रिंग आपण खेळापुरतं म्हणूया त्यांना, त्यांना बॉटलमध्ये टाकायचं आहे. इथून आपण सुरुवात करणार आहोत. खेळून झालं की खाली जाऊन थांबायचं आहे आपल्याला, तुम्हाला स्टेजवर घेणार, पण आम्ही दोन्ही खेळांचे गुण एकत्रित करणार आहोत. दोन्ही खेळ खेळायचे. बऱ्याचदा काय होतं की एकच, आता कसं झालं, संख्या जास्त असल्यामुळे एकच खेळ करून त्यांना बाहेर जावं लागलं. आम्ही काय विचार केला तुमचा, निदान प्रत्येक पहिल्या फेरीत दोन दोन तरी खेळ खेळता आले पाहिजे, बरोबर ना? त्यामुळे तुम्हाला काय करायचं, तीन संध्या मिळतील, तीन रिंगा टाकायच्या, त्यानंतर बॉल टाकायचा, इकडनं फिरून खाली जाऊन थांबायचं, असं प्रत्येकानं. ताई या, यांच्यापासून सुरुवात करूया. सुरुवात करूया. खेळ समजलाय तुम्हाला? कोणाला काही शंका? टाळ्या देऊयात का? सगळ्यांचे हात आणि तोंड दोन्ही बिझी दिसतंय, हरकत नाही, मी समजू शकतो. हा, इथे आली ना की तिथेच, ऐक ना ताई, नाव इथे आली ना तिथेच नाव लिहि आणि नंतर गुण टाक. ओके, चलो सुरुवात. पहिली रिंग, दुसरी, वा क्या बात आहे, हरकत नाही, एक गुण मिळाला. पुढे, वा दोन. आता पुढच्या ह्याच्यात बघू. पहिली संधी वाया, दुसरी संधी वाया. काय असतं की रोज हातात असणारी वस्तू सरावाची असते हो, असं नव्हता, हरकत नाही. गुण किती झाले ताईंचे? पहिल्या एक गुण, दोन दोन चार गुण, एक, क्या बात आहे. पुढे चेंडू, हो हो, ताईंचे तीन गुण, एक दोन. बघा सरावाची गोष्ट असल्यामुळे प्रत्येकाला एक एक गुण मिळतोय. थांबा होता, कारण चेंडू तिन्ही बरोबर त्यांनी कुंडीत टाकले का. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या खरंच द्या, क्या बात आहे. पुढे दोन गुण, दोन दोन चार गुण.
तीन, एकूण तीन गुण, बरोबर? गुणसंख्या दोन, गुणसंख्या आहे एक, गुण आहे दोन. आले होते आपल्याला कळेल. एकूण तीन गुण. नेक्स्ट गुण आहे एक. थांबा, राहू दे म्युझिक. आणि मेरे घर राम आहे. नाचणार आहेस? नाचणार आहेस? हो, जास्त लांब जाऊ नका, जवळच बसा किंवा इथे थांबा उभं. क्या बात आहे. दुसरी आणि ओ हो तिसरी. टाळ्या, टाळ्या का नाही येत? मागे त्यांना जरा सांग टाळ्या वाजवू नका. हिचं तरी ऐका हो. टाळ्यांचा आवाज येत नाही. टाळ्या मागे ऐकत नाही ते, होय ना? गुण आहेत दोन.